वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आदित्य ठाकरेंना विचारले गेले आणि त्यांनी हसत खेळत त्याला उत्तरं दिलेली आहेत. मात्र मुद्द्याला धरून ते होते. SSCच्या विद्यार्थ्यांचा मुद्दा मात्र त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर रेटून मांडला. आदित्य ठाकरेंचा आज 29वा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्तानं मातोश्रीवरच केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रसारमाध्यमांच्या उपस्थितीत तर हा केक कापला गेलाच, मात्र त्या व्यतिरिक्त कार्यकर्ते सुद्धा शिवसेनेचे मोठ्या प्रमाणावर आलेले होते आणि त्यांनी सुद्धा शुभेच्छा आदित्य ठाकरेंना वाढदिवसाच्या दिल्या. आदित्य ठाकरेंनी याबद्दल सगळ्यांचे आभार मानलेले आहेत. आदित्य ठाकरेंना वाढदिवसानिमित्त पदाधिकाऱ्यांकडून सुद्धा शुभेच्छा आल्या. पदाधिकारी स्वतः मातोश्रीवर आलेले होते. काहींनी पुष्पगुच्छ आणलेले होते आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. काहींनी गोड खायला घालून आदित्य ठाकरेंना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी जे आदित्य ठाकरेंना मातोश्रीवर भेटायला आले होते. दरम्यान शिवसेना नेते संजय राऊत यांनी सुद्धा युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंना फेसबुकवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. फक्त शुभेच्छा दिल्या नाहीत तर महाराष्ट्र खरंच तुझी वाट बघतोय असं लिहून आदित्य ठाकरे येणारी विधानसभा निवडणूक लढवतील असेच संकेत जणू संजय राऊतांनी दिले.